मित्रांनो, झी मराठीवरील शिवा मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, शिवा या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये आपल्याला मालिकेत एक मोठं ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये रॉकीचं साखरपुडा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा शिवा ही रॉकीला साखरपुड्यासाठी तिच्या बाईकवरून घ्यायला जात असते, परंतु साखरपुड्याला येत असताना एक ट्रक त्यांच्या बाईकला धडक देते व या अपघातामध्ये रॉकीचे आपल्याला निधन दाखवण्यात येणार आहे. या प्रोमोमध्ये तर रॉकीचं निधन दाखवण्यात आलेलं आहे, परंतु हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहेत. असलं काही मालिकेत ट्विस्ट दाखवू नका असं ते म्हणतायत. आता या रॉकीच्या निधनानंतर सर्व आरोप शिवावरती लागणार व आता पुन्हा ही मालिका वाढणार असं कमेंट करत प्रेक्षक सध्या शिवा या मालिकेवरती नाराज झालेले आहेत. एकंदरीतच शिवा या मालिकेत रॉकी या पात्राचे निधन दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्कीच कळवा.